मित्रांनो, आज अ, निमसोड फाटीवर मैदान झालं, शितोळेनगर महाराष्ट्र केसरी आणि क्वार्टर फायनलची एक नंबरची गाडी ठरली, रायफल आणि पाखऱ्या. आणि आज अ, बऱ्याच दिवसानंतर बारीक ड्रायव्हर गाडीवर दिसले रायफलच्या. बरेच जण बोलत होते की बारीक ड्रायव्हर गाडीवर दिसले नाहीत, त्यांची मुलाखत घ्या. आणि आपण एक बाईट पण घेतलेली शेटजींची की बारीक ड्रायव्हर नक्की का दिसत नव्हते. आता आज अ, भरपूर दिवसातनं गाडीवर बसला, आज काय फरक जाणवला का?
नाही, काय फरक नाही, काय जे आहे ते रेग्युलर आहे तेच.
आणि क्वार्टर फायनलची घ्या.
हो.
कुणाच्या हस्ते द्यायचं?
कारण आज काय होतं, आता शिरसवडीची रायफल म्हणले की त्याचे जे चाहते असतात किंवा फॅन लोक असतात त्यांना वाटतं की बैल मे मोठ्या फायनलला राहावं. आज क्वार्टर फायनलला राहिला, कुठंतरी चुकी झाली का तुमची?
आमची जरा सेमी फायनल चुकी झाली.
हम्म.
बैलाचं खांद बदलायचं होतं दोन्ही, ते खांद बदललं नाही तर हायच खांदावर गाडी पळाल्यामुळं गाडीच काय पळाली नाही.
हम्म.
परत आम्ही फायनलला क्वार्टर फायनलला खांद बदलला, जे आमच्या अपेक्षित त्या डबल गाडी पळाली. म्हणजे सीमेला आम्ही गाडी तशी चुकतोय तर सेमी पास झाला असता आमचा.
आपलं बक्षीस घेऊन जा.
आता बारीक ड्रायव्हर काय होतं, तुमचा अनुभव मोठा आहे, तुमच्या ही शेजारचंच मैदान म्हणायला लागेल. ह्या मैदानावर ज्या ज्या वेळेस तुम्ही आलाय त्या त्यावेळेस फायनलला गाडी राहिलेली आहे किंवा रायफलने बी इथं या पाठीवर एक नंबर केलेला आहे.
आणि बक्षीस देण्यासाठी विशाल शेठ सांगवे आणि गणेश शंकर सांगवे, अक्षय गायकवाड आपण पुढे यायचं आहे.
पण काय होतं, ज्यावेळेस असं नियोजन चुकत असतं ना त्यावेळेस अं, पुढचे नियोजन करायसाठी एक अं, उत्सुकता लागते की बाबा आज चुकी झाली, पुढं चुकी झाली नाही, कसं करता तयारी?
आपल्या शुभास्ते बक्षीस दिलं जात आहे. यानंतर ज्यांची नावं घेतले जातात त्यांनी पुढे यायचं आहे आणि विजेत्या बैलगाडी मालकाला बक्षीस देऊन सन्मान करायचा आहे.
काय नाही चुकी, आता आपल्याला माहिती ते गाडी आपल्याला म्हणजे खांद फिरवून गाडी पळणारच होती, पण काय वाय जरा पैरेकरी ह्यांच्या ह्यांच्यामुळं आमच्यामुळे जरा ताळमेळ लागला नाही सेमी फायनलला.
केशव आहे का क्वार्टरला? द्या ना बक्षीस.
हायच खांदावर गाडी पळवायची म्हणली, त्यामुळे गाडी पळवली. आणि बैलाचं असं की या फाटीवर बैलानं ज्या त्यावेळी पळालाय त्या वेळी एकच नंबर केलाय आणि आता आता क्वार्टरला बी एकच झाला.
चला, यानंतर
पण सीमेला जर गाडी आम्ही ह्या खांदा पळवली असती तर कुठेतरी फायनलला वेगळे चित्र दिसलं असतं.
चार नंबरचा बक्षीस मिळावा आपल्याला सर पुढे यायचं आहे. आणि बक्षीस देण्यासाठी
आता काय होतं माहिती आहे का, एक नंबर मधला ड्रायव्हर, एक नंबर मधला बैल, आणि असं ज्यावेळेस अं, कुठं होत असतं त्यावेळेस फॅन पेज आहे ना तुमचं, त्यांची मनं दुखावली जातात की बारीक ड्रायव्हरांच्या आम्ही एवढा विश्वास ठेवला, एवढं त्यांच्यासाठी स्टेटस ठेवतोय, पण आज ती फायनलला पाहिजे होतं.
अजित पाटोळे, राजू पाटोळे आपण पुढे यायचं आहे आणि सात नंबरचा बक्षीस द्यायचा आहे.
होय की, बरोबर आहे की, पण काय आमच्या बी चुका होत्यात, त्यामुळे वाय जरा होते अडचण येते. पण आता ती आ, काय चूक झाली ती आपण मोर्चा मैदान सुधारायची आणि नवीन सुरुवात करायची.
तीन आणि चार
आता शेजारचं मैदान म्हणलं तर अं, अपेक्षा वेगळ्या होत्या पायऱ्याच्या रायफलच्या सगळ्यांच्या.
हम्म.
सुरज भैया पवार,
अं, नाही, पायरा चांगला होता, आबांचा पाखरा बी चांगला पळतो, पण कुठेतरी म्हणजे झुपण्याच्या ह्याच्यात आमची गडबड झाली.
चंद्रकांत सांगवे.
मग जरा खांद बदलून गाडी हाणाय पाहिजे होती, आम्ही खांद बदलून गाडी हाणली नाही, असा विषय झाला.
आज काय झालं क्वार्टर फायनल पहिल्यांदाच मला वाटतं क्वार्टर फायनल तुम्ही राहिलाच सर.
हो, पहिल्यांदाच असं झालं की क्वार्टरला आपण राहिलो.
नाही, ठीक आहे, काय हार जीत होत राहते, त्याचा काय एवढं नाही. म्हणजे हार हार बी सहन केली पाहिजे, जिंकल्यानंतर बी हरवून जायचं नाही.
सात हजार रुपये देऊन सन्मानित केलं जात आहे आणि मालकाचा सन्मान केलेला आहे. यानंतर पाच नंबरचे मानकरी रोख रक्कम नऊ हजार आणि बक्षीस जय प्रसन्न चिरंजीव तुम्ही आपण पुढे यायचं आहे आणि बक्षीस देण्यासाठी
ते काय आपल्याला अनुभव आहे पहिल्यापासून, त्याच्याबद्दल काय नाही एवढं काय असं.
आता काय होतं, तुमच्यासारखा एक नंबरातला ड्रायव्हर जर असं घडलं तर ट्रोल केलं जातंय.
सुरेश देवकर आणि हनुमंत माने आणि सदाशिव सांगळे आपण पुढे यायचं आहे.
होय, थोडंफार ट्रोल होतं, पण आपण त्या कमेंटला आणि त्या ट्रोलला कधीच म्हणजे हे बघत नाही, म्हणजे त्याकडे बघतच नाही आपण.
बक्षीस येणारे पुढे येऊया.
ट्रोल होतोय आपण नाहीतर काय, मग ते आपण गोष्टी बघत राहिलो तर आपलं मग अं, बाकीच्या गोष्टीत आपण मग अधोगतीला जातो.
हम्म.
मग ट्रोल होणं मनाई ह्याच्यावर काय आम्ही लक्ष देत नाही, आपल्या आपण अं, डोक्यानं चालायचं.
हम्म. हम्म.
कुराळी
आता बारीक ड्रायव्हर काय होते माहित आहे का, आता ज्यावेळेस माणूस अं, विवाहाच्या बंधनात बांधला जातो त्यावेळेस जबाबदाऱ्या वाढतात.
हा.
आता ह्या बैलगाडी क्षेत्रातला जबाबदाऱ्या आणि त्या घरच्या जबाबदाऱ्या कशा पार पाडतात?
एकत्र बक्षीस चषकाने किती त्यांनी चार नंबरचे मान पटकावला.
अं, आता शेवटी कसं आहे, लग्न झाल्यानंतर जबाबदाऱ्या वाढतात, बरोबर आहे, पण अं, घरचं बी आपल्याला सहकार्य पाहिजे ह्या गोष्टीसाठी, म्हणजे पाठिंबा पाहिजे.
अतुल नाना सुरेश मोहिते या पुढं
मग थोडाफार जरा आपल्या जे प्रेशर असतो तो थोडाफार कमी होतो, त्यामुळं या नादाला बाई जरा हे होते, म्हणजे एवढं काय टेन्शन येत नाही असं.
बापूसाहेब मोरे आणि नाथा मोहिते आपण पुढे यायचं. या चला, ज्यांची नावं घेतली जातात त्यांनी पुढे यायचं.
असं
आज घरून वगैरे कॉल आलेल का?
नाही, घरून नाही येत कॉल.
आपल्या शुभास्ते बक्षीस दिलं जात आहे.
घरून जाताना सा घरून सांगायचं आपलं व्यवस्थित या, व्यवस्थित जाऊन व्यवस्थित या, एवढंच.
काय होतं माहिती आहे का, आता बैलगाडी क्षेत्राचा नाद म्हणलं की तुम्हाला भरपूर रिस्क आहे ड्रायव्हरला.
देणारे अजून मागत नाही.
घरच्यांचा विरुद्ध तुम्हाला असा कधी झाला नाही, पण लग्न झाल्यापासून काय बदल जाणवला?
नाही नाही नाही, तसं काय नाही, घरच्यांचा विरोध नाही, कुणाचाच विरोध नाही.
बक्षीस देणारे पुढे या.
एवढं सांगणं असतं की व्यवस्थित जावा, जपून या, जपून जावा आणि आपलं हातापायालाही सांभाळून का आपलं हे करा.
चला, यानंतर सामन्यातले दुसरे बैलगाडी मालक
आता इथून पुढं कशी तयारी असणार?
दादा कुतूर भुरसुंगी भद्रावती प्रसन्न फुलवारवाडी चव्हाण छत्रपती संभाजीनगर हेमंत शेठ आणि मोहन चितोळे आपण पुढे यायचं आहे.
बघू आता काय, अजून मा मैदान काय धरलेलं नाही, बघू आता सगळ्याच्या विचारानं कुठलं मैदान धरायचं कुठलं नाही बघू आणि उतरू मैदानात.
आपल्या शुभास्ते बक्षीस दिलं जात आहे.
मित्रांनो, बारीक ड्रायव्हरांना आपण शुभेच्छा देऊया.
या चला पुढे
पुढच्या मैदानात जी अपेक्षा आहे फॅन्स लोकांची ती अपेक्षा पूर्ण करतील.
आपण सुद्धा पुढे यायचं आहे. आपल्या शुभास्ते बक्षीस दिलं जात आहे.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.